अजित दादा, छावाच्या नादी लागेल तर पाय. हा छावाचा आवाज आहे. आजपर्यंत तू नेहमीच मराठ्यांचा विरोध केला अजित दादा, आणि आज तर तुम्ही आमच्या छावाच्या कार्यकर्त्यावर जीव घ्यायला हल्ला केलेला आहे. हा जीव घ्यायला हल्ला करत असेल तर अजून छावा म्हातारा झालेला नाही. हा जो छावा आहे आग्या माहोल आहे आणि आव्या मागाने हे दंडावर बसलेले. हा छावाचा बत्तीस वर्षापासूनचा हा छावा इथं जिवंत आहे, अजून छावा मेलेला नाही. त्यामुळे अजित दादा मराठ्यांच्या नादी लागाल आणि छावाच्या नादी लागाल ती ही गत होईल. तुझे ते भाडोत्री गुंड आहे ना, त्या भाडोत्री गुंडांना घरी पाठव, त्यांना जेल झाली पाहिजे, त्यांना मोका लागला पाहिजे. आणि हे तुला आम्ही सात दिवस सांगतो, या सात दिवसाची तुला मुदत देतो. अजित दादा, खरोखर तुझी मराठ्यांची अवलाद असेल ना तर औरंगाबादला छत्रपती संभाजीनगरला येऊन दाखव, तर हे पठ्ठे बारामतीला येऊन दाखवतील. सात दिवस तुला अवकाश आहे, सात दिवस तुला वेळ आहे. आणि छावा संघटित नसता बारामतीमध्ये येऊन तुझं काय करायचं ते बघ. हा तुम्हाला आमचा छावाचा इशारा आहे. आणि या कोकाट्याचा राजीनामा आपण घेतला पाहिजे, निश्चित राजीनामा घेतला पाहिजे. हा छावाचा बुलंद आवाज आहे, छावाचा नाद करायचा नाही. या हरामखोराची हकालपट्टी करा.
सगळ्या संघटना एकत्र आलेल्या आहेत.
सगळ्या छावा एकच आहे, छावा एकच आहे. मी सांगतो ना, मी बत्तीस वर्षाचा हे मनगट आहे. याच याच्यावर आग्या मावळ बसलेला या दंडावर. हीच आग्या मावळ इथे इथं चळवळ सुरू झालेली आहे बत्तीस वर्षापूर्वी. हे सगळे छावे एकच आहेत, छावे वेगळे नाहीत. तुम्हाला वेगळे दिसत असले तरी एका आवाजामध्ये एकत्रित येणार. आणि कोणाचाही आम्ही आमच्या भोवती जर कोणी बोट करत असेल तर हात काढण्याची आमची अवलाद आहे. त्यांना अजून संजय मुखर्जीचं प्रकरण अजून अजून विसरलेलं नाहीत. संजय मुखर्जीचं प्रकरण करणारा हा पठ्ठ्या इथे अजून आमच्यातला. दुसऱ्या दिवशी ना लातूर बंद करणारा मी आहे इथे. हा शानपणा शिकवायचा नाही अजित दादा. त्यामुळे त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे, कोकाट्याचा राजीनामा घेतला पाहिजे. आणि तो कोण भडवा आहे ना, जो हल्ला करणारा त्याला हाकलून दिला पाहिजे. मग बघतो आम्ही त्याची काय सोय ती.
पण सगळीकडे आम्ही मारू अशा धमक्या दिल्या जात आहेत छावाकडून किंवा इतर संघटनांकडून, सूरज चव्हाणला मारू वगैरे वगैरे.
तो तो कोण लागून गेला हो? त्याचा बाप आहे ना आमच्याकडे अजित दादा, त्याला देणार आम्ही. हे असे कुत्रे सोडणाऱ्याला काय उपयोग नाही आमच्याकडे. कुत्र्यावर रे असे गावगुंड किती काय आमच्याजवळ. आम्ही घाव घालणार ना तर मुळावर घाव घालणार आहे. आज चुकीला माफी नाही. अशा चुकीच्या माणसाला आम्हाला काय करायचं? असे फडतूस लोक अंगावर घालून काय उपयोग नाही. अशा कटपुतळे बनवलेले आहेत, त्या दुसऱ्याच्या नावाने कटपुतळे बनवलेले आहेत. या कटपुतळ्याला मारून आमची शक्ती आम्ही ताकद वाया घालणार नाही.
हा, बोला बोला.
सूरज बघा, राष्ट्रवादी काँग्रेसचा युवकचा जो अध्यक्ष आहे सूरज चव्हाण, त्यानं मराठा समाजाच्या एका कार्यकर्त्यावर हात लावून फार मोठा गुन्हा केलेला आहे. या हरामखोर सूरज चव्हाणला राष्ट्रवादी काँग्रेसनं हाकलून लावलं पाहिजे. त्याचबरोबर या सूरज चव्हाणला तीनशे सात खाली गुन्हा दाखल करून त्याला जेलमध्ये टाकले पाहिजे. ही तमाम सर्व मराठा संघटनेची मागणी आहे आणि ही मागणी जर मान्य नाही केली तर अजित दादाला, त्यांच्या राष्ट्रवादीला एकही सभा या महाराष्ट्रात होऊ देणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व सभा आम्ही उतरून टाकू. आणि सगळ्या नेत्याला इशारा सांगतो, ज्या हरामखोरांनी चूक केली, ज्या सूरज चव्हाणनी ही सत्तेची मस्ती दाखवली, अरे शेतकऱ्याचं पोरग विजय घाडगे हा त्यांना निवेदन द्यायला गेला होता आणि जो कृषी मंत्री आहेत कोकाटे, तो कृषी मंत्री असताना विधानमंडळामध्ये रमी खेळत होता, एवढं सांगायला ती गेले होते. त्यांची काही चूक नाही, परंतु हा सूरज चव्हाण माजलेला डुक्कर आहे, हा राष्ट्रवादीचा एजंट आहे, हा कुत्रा आहे. या कुत्र्याने एका मराठीवर हात लावलाय, त्याची शिक्षा त्याला भोगणार. या महाराष्ट्रात मराठी त्याचं कंबरडं मोडल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. त्या ठिकाणी आम्ही नमूद करतो, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सूरज चव्हाण जर कुठेही दिसला तर त्याचे हाडं आम्ही मोकळे करणार.
नाही, अरे, झालं ना, वाईट झालं ना. लाईव्ह.
की ज्या ज्या ठिकाणी या राष्ट्रवादीचे बॅनर दिसतील ते प्रत्येक बॅनर काळा फासला जाईल, ते प्रत्येक बॅनर फाटलं जाईल आणि राष्ट्रवादीचा इथंच नाही, छत्रपती संभाजीनगरमध्येच नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये निषेध होणार आहे. हा मगरुरी आली कुठून? आमच्या छाव्यावर हात टाकण्या टाकण्याचा यांनी काम केलेलं आहे. सुटणार नाही, सोडणार नाही. सूरज चव्हाण कुठं जरी असला त्याला आता आता
सूरज चव्हाणचे हाडं मोकळे केल्याशिवाय आम्ही त्याला सोडणार नाही.
गनिमी कावा आम्ही असा करणार की तटकरेची ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम असतील त्या त्या ठिकाणी आम्ही गाड्या अडवणार म्हणजे अडवणार. त्यांच्या याच्यावर मी शाही फेक करणार, तटकरेला मी सोडणार नाही, अजित पवारलाही सोडणार नाही.
आमचं पहिलं टार्गेट सूरज चव्हाण. सूरज चव्हाणला आम्ही फटके दिल्याशिवाय शांत बसणार नाही.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट आमचं टार्गेट असणार आहे सूरज चव्हाण. सकाळी अजित पवारांनी जी प्रतिक्रिया, नॉर्मल प्रतिक्रिया दिली, एवढा जबरदस्त विषय घडला. तुम्हाला विजय घाटगे कोण आहे माहित आहे? विजय घाटगे आमचे युवकचे छावाचे अध्यक्ष आहेत महाराष्ट्राचे. त्यांच्यावर अंगावर हात टाकण्याचा या मस्तवालपणा या लोकांनी केलेला आहे. त्यामुळे सूरज चव्हाणचा हाडं मोकळं केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही, राहणार नाही. आता आम्ही एकच आमचं बॅनर आम्हाला फाडायचं होतं, पण आम्हाला इथं थांबवलेलं आहे, कारण या सत्ताधारी पक्षाचा जो माज आलाय त्यांचा माज जिरवण्याचं काम आम्ही करतोय आणि म्हणून या ठिकाणी बॅनर फाडण्यासाठी आमचे कार्यकर्ते वर गेले. शहरात उद्यापर्यंत एकही बॅनर दिसणार नाही, ही जबाबदारी आमची. सूरज चव्हाण तू कुठेही लपला, कुठल्याही बिळात जाऊन बघ, तुला माहित नाही आम्ही छावे आहोत. संजय मुखर्जी लालकृष्ण अडवाणीचा सक्का भाचा I S होता, तुम्हाला माहित आहे, I S होता. त्याला नागवा करून आम्ही छाव्यांनी भरलेलं आहे दोन हजार दोन मध्ये, आपल्याला माहित असेल. त्याची पुनरावृत्ती महाराष्ट्रामध्ये होईल आणि सत्तेमधले कोणी जरी आडवे आले, मग अजित पवार असो की सुनील तटकरे असो किंवा देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असो, एकालाही आम्ही सोडणार नाही. आमच्या छाव्याला जे आडवे जाईल त्याला, त्यांना अजून छावा काय आहे हे माहित नाहीये. त्याच्यामुळे आपल्याला एक सांग.